नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 16 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,32,300, 22 कॅरेट दर आहे 1,21,720, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,93,500.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगड तालुक्यात वन्यप्राणी शिकार करणाऱ्या टोळीचा वन विभागाकडून पर्दाफाश, 5,21,000 रुपयांचा मुद्देमाल, शस्त्रसाठा व शिकारी साहित्य जप्त, 11 आरोपी निष्पन्न, चौघांना अटक, उर्वरित फरारांचा शोध सुरू. गडहिंग्लजच्या केतकी कोंडुस्करची महाराष्ट्राच्या 17 वर्षाखालील संघात निवड, नागालँड येथील राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे अजिंक्यपद. न्यू शिव शाहू ग्रुप पाटील गल्ली व गवळीवाडा परिसरात भव्य स्वागत रॅली. अथर्व दौलत साखर कारखान्याकडून 16 ते 30 नोव्हेंबर अखेरचे ऊस बिल थेट खात्यावर, 51,583 मेट्रिक टन ऊसासाठी 17 कोटी 53 लाख रुपये शेतकऱ्यांना. नियोजनबद्ध गाळप व वेळेवर बिलामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा वाढता विश्वास. दिल्लीतील भारत मंडपम येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवात शिवकालीन शस्त्र प्रदर्शन. दिल्लीमध्ये कायमस्वरूपी शिवकालीन शस्त्र संग्रहालय उभारण्याचे सांस्कृतिक मंत्र्यांचे आश्वासन. विद्यार्थी, पालक व मान्यवरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, राष्ट्रभक्तीचा जागर. रामपूर येथे 55 किलो वजनी गट कबड्डी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद, कालकुंद्री प्रथम, रामपूर द्वितीय तर तुर्केवाडी तृतीय क्रमांकावर. सिद्धिविनायक गणेश उत्सव मंडळाच्या क्रीडाविषयक योगदानाचा गौरव. हलकर्णी येथे we lead युवक युवती नेतृत्व विकास कार्यशाळा उत्साहात, पंचायत राज व्यवस्थेत युवकांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा, रवी देसाई. सोशल मीडियाच्या विधायक वापरावर भर, 124 युवक युवतींचा सहभाग. शिवराज महाविद्यालयात 3 दिवसीय दमसा साहित्य संमेलन उत्साहात, कविता, कथा, मुलाखतीतून समाजजीवन व वास्तवाचे प्रभावी दर्शन. ज्येष्ठ साहित्यिक किसनराव कुराडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आयोजन. नेसरीतील SS high school व छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेजमध्ये 10वे बाल वैज्ञानिक संमेलन उत्साहात. अंधश्रद्धा दूर करून विज्ञानाची कास धरण्याचे आवाहन. प्रयोग, AI संकल्पना व मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जिज्ञासा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.